आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. बैठकीमध्ये अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची चर्चा केली जाणार आहे. बैठकीमध्ये महत्त्वाच्या निर्णयांची अपेक्षा आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे आणि राज्यभरामध्ये सध्या पावसानं धुमाकूळ घातलाय. अनेक ठिकाणी नुकसान झालेलं आहे, शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. या सर्वावरती चर्चा होण्याची शक्यता आहे. महेंद्र जोहिल आपले प्रतिनिधी जोडलेले आहेत. महेंद्र, आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक आहे. आजच्या बैठकीमध्ये नुकसानग्रस्तांना काय मिळणार आहे, सविस्तर.
तेजस, आज राज्य मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक आहे. या बैठकीमध्ये मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि दुसरे उपमुख्यमंत्री Eknath Shinde उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर राज्यातील मंत्री आहेत तेही या बैठकीला उपस्थित राहणार. दुपारी 12 वाजता ही बैठक असणार आहे. राज्यात अतिवृष्टीमुळे होणारे जे नुकसान आहे त्यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. या बैठकीत जे ते पीक पाण्याचा आढावाही घेतला जाणार आहे आणि पुण्यात जी पूल दुर्घटना झाली होती त्या संदर्भातही चर्चा होण्याची शक्यता आहे. सोबतच या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णयही घेतले जाऊ शकतात. तेजस.
अगदी धन्यवाद महेंद्र, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट वेळोवेळी जाणून घेऊ.